नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. भारतीय जनता पार्टीच्या वतीने ठिकठिकाणी पदाधिकाऱ्यांची नेमणूक प्रक्रिया सध्या सुरू आहे. याच अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील बोरी मंडळ अध्यक्षपदी राजेंद्र चिरडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची नेमणूक केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून राजेंद्र चिरडे यांच्याकडे पाहिले जाते. मागील अनेक वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यांच्या निवडबद्दल त्यांच्या मित्रमंडळामध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी उत्साहात साजरी केली जात असते. या प्रसंगी विविध ठिकाणी भीम जयंती मंडळाच्या वतीने शोभायात्रा काढून जल्लोषामध्ये हा उत्सव साजरा केला जात असतो. अशा भीम जयंती मंडळांचा सत्कार व्हावा, त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून लोकनेते संघर्षनायक रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी उत्पादक सुतगिरणी दिग्रस आणि महेंद्रभाऊ मानकर मित्रमंडळ यांच्या वतीने याच भीम जयंती मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचा आणि सदस्यांचा कौतुक सोहळा आयोजित करण्याचे ठरविण्यात आले होते. याच योगे आठ मे रोजी एका भव्य कार्यक्रमामध्ये याच भीम जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला जाणार आहे. या प्रसंगी राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांचा कार्यक्रम देखील होणार आहे. या कार्यक्रमासाठी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे मृदू जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड आणि इतर प्रमुख मान्यवर प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. याच कार्यक्रमामध्ये हा सत्कार सोहळा आयोजित केला जाणार आहे, अशी माहिती श्री महेंद्र मानकर यांनी दिलेली आहे.
देशातच नव्हे तर संपूर्ण जगात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. तसेच दिग्रस तालुक्यामध्ये व शहरामध्येही भीम जयंती मंडळांनी बाबासाहेबांच्या रथाची सजावट करून मिरवणूक काढण्यात आली होती. भीम जयंती मंडळाचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने ज्या भीम जयंती मंडळाच्या रथाची उत्कृष्ट सजावट होते अशा तीन मंडळांना पहिले, द्वितीय, तृतीय बक्षीस देण्याचे ठरले होते. तसेच यामध्ये भाग घेणाऱ्या सर्व मंडळांचा प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून देण्याचेही ठरले होते. तसेच ग्रामीण भागातही मोठ्या उत्साहात भीम जयंती मंडळ मिरवणूक काढत असतात. अशा सर्व भीम जयंती मंडळाचा उत्साह वाढावा या दृष्टीने त्यांचा गौरव करण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे दिनांक आठ मे रोजी पालक आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड तसेच राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमामध्ये दिग्रस शहरातील व ग्रामीण भागातील सर्व भीम जयंती मंडळाचा सत्कार होणार आहे. तरी या सत्कारासाठी आपण सर्व जनतेने भीम जयंती मंडळाचा गौरव करण्यासाठी व भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे पटांगण येथे उपस्थित राहावे. जय भीम.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.